नमस्कार, आपण पाहतोय MASHAL news. प्रेक्षक हो, या ठिकाणी आज आपण बघतोय, आज आपण आहोत विक्रमगड तालुक्यातील बाळापुर या गावामध्ये, बाळापुर पाटीलपाडा या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा बाळापुर पाटीलपाडा या ठिकाणी या शाळेचे जी नवीन इमारत आहे बांधण्यात आलेली आहे, या नवीन इमारतीचं आज उद्घाटन होत आहे.
चला का?
आपण या ठिकाणी केंद्र प्रमुख आहेत रोडे सर, यांना याबाबतची प्रतिक्रिया विचारूया. रोडे सर नमस्कार.
हां, नमस्कार.
बऱ्याच दिवसांनी, साधारणतः 2-3 वर्षांनी जी प्रतीक्षा होती ती आज प्रतीक्षा संपलेली आहे.
बरोबर.
अनेक प्रयत्नाने, अनेक ग्रामस्थांनी प्रयत्न केले आणि त्यानुसार आज त्यांचे प्रयत्न यश आलेले आहे. याबद्दल आपण काय सांगाल?
यामध्ये जिल्हा परिषद पालघर आणि आपले पाटीलपाड्याचे गावकरी ग्रामस्थ यांच्या सहकार्याने ही आपली इमारत पूर्णत्वात आलेली आहे आणि आज तिचा लोकार्पण सोहळा होत आहे. त्यासाठी मला इथं आमंत्रित केलेलं आहे. जे काही मागे एका वर्गात 2 शिक्षक होते आणि बसण्याचे हाल वगैरे होते, बऱ्याच गावकऱ्यांनी एक रूम देखील आम्हाला दिली होती 3 शिक्षक असताना. तिथं देखील त्या गावकऱ्यांच्या सहकार्याने तिथं बसत होतो आम्ही. आणि आज ते काही विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता, त्यानंतर विद्यार्थ्यांचे काही स्वप्न आहे ते आज पूर्ण होत आहे. त्याबद्दल मी MASHAL news चॅनलला मी शुभेच्छा देत आहे आणि आमच्या लोकार्पण सोहळ्यासाठी जे काही संधी दिली आम्हाला इथं, त्याबद्दल त्यांचा आम्ही आभार मानत आहे.
ओके, या ठिकाणी शाळा व्यवस्थापनचे अध्यक्ष तुकाराम भुजाळे आहेत, ज्यांनी बऱ्यापैकी या ठिकाणी इमारत व्हावी म्हणून त्यांनी या ठिकाणी लढा दिलेला होता. त्यांना याबाबत आपलं मत आम्ही विचारतो, त्याबाबत आपलं मत सांगा.
नमस्कार, मी तुकाराम भुजाडे. <clears throat> गेल्या 3-4 वर्षापासून जे शाळेतील मुलांना जे शिक्षणापासून वंचित राहावं लागलं होतं, म्हणून एका बाजूला आम्ही बघितलं हे असंच चालणार नाही, म्हणून आम्ही गावकऱ्यांनी म्हणून एक लढा उभारला, जेणेकरून सरकारला जाग यावी आणि आम्हाला नवीन इमारत मिळावी यासाठी. तसंच इमारत तर मिळालीच, पण जो ठेकेदार आहे ते ठेकेदाराने जे काम घेतलं आहे ते ठेकेदाराने अजूनपर्यंत शाळेतल्या मुलांना जे पाण्याची सोय होती ती त्यांची मोटरचा पाईप तोडून टाकला आणि ते अजून परत काही त्यांनी रिपेअरिंग करून दिल्या नाही. तर मला एकच सांगायचं आहे शासनाला का कमीत कमी ते पाईप नवीन आणून तरी शाळेतल्या मुलासाठी करून द्यावा, एवढीच मी सरकारला विनंती करतो.
ओके, म्हणजे विद्यार्थ्यांना पाण्याची समस्या अजून तरी आहेच थोडक्यात सांगा गेलं.
आहे.
या ठिकाणी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आहेत, त्या मुख्याध्यापकांना मी मुख्याध्यापक त्यांचे मत विचार जाणून घेतो.
नमस्कार, मी जिप शाळा पाटीलपाडा येथील मुख्य शिक्षक विश्वनाथ गायकवाड. या ठिकाणी आमची शाळेच्या बाबतीत अतिशय गंभीर परिस्थिती होती. म्हणजे आमच्याकडे एक वर्ग होता आणि त्यावेळेस पट जास्त होता, तर त्याच्यामुळे जो शिक्षणाचा जो व्यवस्थितपणा यायला पाहिजे तो येत नव्हता. त्या दरम्यान गावकऱ्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं होतं, घराची व्यवस्था केली होती, परंतु गावकऱ्यांनी मोठ्या पद्धतीने या ठिकाणी सहकार्य केलं, शासनाकडे सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा केला आणि या ठिकाणी आज आम्हाला हे नवीन संकुल दिलेलं आहे शाळेने. त्याच्याबद्दल मी प्रशासन तसंच गावकरी यांचे खूप खूप आभार मानतो आणि सगळ्यांना धन्यवाद देतो. तसेच धन्यवाद MASHAL चॅनलला पण देतो. आभार आहे.
धन्यवाद. एकंदरीत विचार केला असता ग्रामीण भागातील या आदिवासी भागातील शाळांची दुरावस्था कशा पद्धतीने असते, शासनाने जर वेळीच लक्ष दिलं नाही तर आज जागरूक ग्रामस्थ नसते तर अजूनही या शाळेला अजून 1-2 वर्ष लागली असती. आणि म्हणून आम्हाला प्रशासनाला, जिल्हा प्रशासनाला असं निवेदन आम्ही करू इच्छितो की जिल्ह्यातील जशी ही एक बालापूरची शाळा, अशा अनेक शाळांचे समस्या असू शकतात आणि त्या ठिकाणी अशा शाळांच्या समस्या आदिवासी भागातील विशेष करून शाळांची समस्या असतील त्या प्रामुख्याने दूर करण्याचा प्रयत्न जिल्हा प्रशासनाने करावा. धन्यवाद. MASHAL न्यूजसह गंगाराम वारंगळे.